हा.
माझी शाळा, माझी भाकरी.
माझी परफेक्ट.
ही माझी शाळा काय करते, तर माझी शाळा मला भाकरी बनवायला शिकवते आणि खऱ्या
भाकरी बनवायला. शिकवते. सार्थक, काय होतं का नाही? दोन भाकरी होऊन तिसरी भाकरीच्या मागं लागलाय फुल. नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आजची सुरुवात खूप भारी आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून, म्हणजे मी तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की एक आमंत्रण आलं आहे मला शाळेचं, म्हणजे ज्या शाळेच्या समोर मी लहानाची मोठी झाले, कैलासवासी भाऊराव पोटे, त्या शाळेमध्ये एक वेगळी उपक्रमा आयोजित केली आहे. म्हणजे मी एक दिवशी अशी सहज विचार करत होते की असं काहीतरी पाहिजे, म्हणजे बाहेरगावी तुम्ही जाल तर तुम्हाला बघायला भेटेल की शाळेमध्ये बऱ्याचशा गोष्टी शिकवल्या जातात, शेती वगैरे शिकवली जाते, पण आपल्या इथे तसं काही नाही आहे. इंडियामध्ये आपल्याकडे खाली अभ्यास, अभ्यास, अभ्यास. पण या शाळेने काहीतरी वेगळं केलं आहे, ते म्हणजे माझी शाळा माझी भाकर. पोरांना शिकवणारे भाकरी कशी बनवायची, आणि ती मला कॉन्सेप्ट खूप जास्त आवडली आहे. तर बघू आज कशी मुलं भाकरी बनवतात आणि कसं प्रॅक्टिस करतात. म्हणजे ॲटलिस्ट येत तर नसेल, पण त्या भाकरीचं महत्त्व काय असेल ते तरी त्या पोरांना कळेल आज थापल्याच्या नंतर, की आपली आई किती मेहनत घेते. तर बघूया, चलो.
या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या
Thank you.
Rashmita Taware, या Rashmeeta Taware इथे उपस्थित राहिलेले आहेत. एकदा जोरात टाळ्या द्यायच्यात Rashmeeta Taware यांच्यासाठी, कारण मुळात असं कमवलेल्या अशा Rashmeeta Taware यांच्या दत्तकृपा एज्युकेशन मध्ये जर लोकप्रिय झाली असेल तर ते म्हणजे आमची Rashmeeta Taware.
Thank you so much ma'am.
धन्यवाद. 2 मिनिटं होते ते. आणि एकविरा आईची निस्सीम भक्त अशी आमची Rashmeeta, आणि तिच्यासाठी हे गाणं खास लावलेलं आहे,
Thank you so much sir, thank you so much.
कारण तिच्यासाठी ते गाणं आहे. कारण Rashmeeta Taware जी आहे ही एकविरा आईची निस्सीम भक्त आहे आणि खऱ्या अर्थानं तिला एकविरा आईसाठी खूप काही करायचंय. मी कालच तिथं पॉडकास्ट बघितला, त्याच्यामध्ये तिची स्वप्न सुद्धा बघितली.
हां,
एकदा टाळ्या जोरदार होणे गरजेचे आहे, पण ती इथे राहून एकविरा आईची सेवा खूप चांगल्या पद्धतीने करते.
thank you sir, thank you so much.
आवडती अशी कलाकार ती म्हणजे Rashmeeta Taware. त्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या आहेत.
धन्यवाद.
पत्रकार सचिन सागरे आणि श्री काटे यांचं शब्दसुमनांनी खूप खूप स्वागत. त्यानंतर या ठिकाणी बरेच काही पालकही उपस्थित आहेत, पालकांचेही या ठिकाणी स्वागत आहे. आजचा जो कार्यक्रम आहे, कैलासवासी भाऊराव पोटे आयोजित माझी शाळा मला भाकरी बनवायला शिकवते आहे, आपण ईश स्तवनाने करत असतो. तर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन, सरस्वती पूजन करावे. एक छोटीशी थोडासा का होईना अंधकार दूर करते, थोडासा का होईना अंधार दूर करते. म्हणून दिव्यातील व ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम होत आहे.
योग्य असे विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले गेले पाहिजेत. विविध असे उपक्रम आम्ही ज्या वेळेला राबवतो त्यातून काहीतरी विद्यार्थ्यांना शिकता आलं पाहिजे. ही संकल्पना आमच्या संस्थेची असते. उदाहरणार्थ आज आम्ही एक नवीन उपक्रम आम्ही जो हाती घेतलेला आहे, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने हाताळलेले आहे. त्यांच्या यूट्यूबवर आपण जर काही हे बघितलं, रील्स बघितल्या तर खूप मनाला आपल्या आवडतात. अशा Rashmeeta Taware यांचा सत्कार मी वाकचौरे मॅडम यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते व्हावा.
Thank you so much.
खऱ्या अर्थानं या मुलांच्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम करतोय. हे सगळी सर, काटे सर, हे सगळी जी व्यवस्था आहे ना सगळी मुलांनी केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आमची मुलं जी आहेत ना, ही मैदानापासून सगळं जे काय आहे अगदी व्यवस्थित.
पेटली का रे चूल? नाही अजून पेटली ना.
हम सगळे लक्ष द्यायचं विद्यार्थ्यांनी आणि सगळ्यांच्या चुली पेटवायच्या त्यावेळी. हा.
उजेड अजून जोरात पाणी टाक, थोडंसं पाणी टाक. इतकं भारी वाटतं ना, इतकं भारी वाटतं ना म्हणजे पोरांना भाकरी बघताना. आता पण्या तू बी शिकली, त्यासाठी पण्या आला शिकायला येते भाकरी, ते कसं बनवतात ते स्पेशली. पण त्याला येते भाकर ना पण्या. आर्य गुरुकुल.
आली आली, जमली जमली बाबा, गोळा तर झालाय. थोडी पाणी टाक ना अजून थोडासा. हा बस, आणि नरम कर त्याला. चलो जम रे. इथं अजून पाणीच टाकणं चालू आहे. अरे लोकांचे पीठ झाले, लोकांचे पीठ बी झाले, तुझा कधी व्हायचा? टाक टाक लवकर, तेवढा पीठ नको घेऊ.
स्कूल चले हम, स्कूल चले हम.
हे बघ, हे घेतलंय तेवढंच घे पहिले, एवढं पाहिजे साईज. तू ऐक ना, आख्या शाळेला भाकरी बनवतो का? आख्या शाळेला भाकरी बनवते? एवढा पीठ घे.
सर्वांसाठी
परफेक्ट.
एकदम मस्त पैकी
हा, गुड मॉर्निंग. परफेक्ट.
हे धमाल गीत बघा आता.
आला आला आलं का रे? पाणी टाक ना. कसं वाटतंय आता? भारी का? तुमच्या ग्रुपने काय केलं माहिती का? फक्त आग लावायचं काम, बाकी कसला पत्ता नाही. आग परफेक्ट लावले. सार्थक काय येतं का नीट? Perfect perfect. बघू. आया पुरा पाणी केलं वाटतं. हा सार्थक जमतंय?
विद्यार्थी आहेत ते खाली बसते.
आलंय आलंय आलंय, शिकवलंय. मस्त. सर मला एक प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे हा कॉन्सेप्ट कसा सुचला? आणि मी बऱ्याचदा विचार करत होती की इंटरनॅशनल जे स्कूल असतात बाहेरगावी, त्या स्कूलमध्ये फार्मिंग शिकवतात, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ज्या आपल्या गरजूच्या त्या शिकवतात. पण आपल्या इंडियामध्ये हा सगळा कॉन्सेप्ट नाही आहे, फक्त शिक्षण हा कॉन्सेप्ट आहे आणि स्पोर्ट्स हा कॉन्सेप्ट आहे. त्याच्यात पण इतकं मला वाटत नाही की व्हॅल्यू देतात. बट ही एक ही आगळी वेगळीच कॉन्सेप्ट आहे आणि मला खूप भारी वाटली जी माझ्या मनात होती आणि ती आपल्या कैलासवासी भाऊराव पोटे शाळेने ही कॉन्सेप्ट चालू केली आहे. तर याबद्दल मला थोडी माहिती द्या ना सर.
सगळ्यात प्रथम Rashmika, thank you very much.
Yes,
तुम्ही या शाळेत आलेला आहात आणि तुम्ही येता म्हणून मुलांना प्रोत्साहन मिळतं. खरं तर पोटे विद्यालयाचे नवीन नवीन उपक्रम करत असतं. मराठी माध्यमाच्या शाळा ह्या इंटरनॅशनल स्कूल, इंग्लिश मिडियमच्या शाळांच्यामध्ये मागे पडू नये म्हणून असे बऱ्याच उपक्रम असतात.
right,
यातला हा महत्त्वाचा उपक्रम आहे. विमेन डे येतोय, म्हणजे बऱ्याचदा आपण सांगतो की महिलांना समानतेची वागणूक द्या, पण जोपर्यंत शाळांमधून मुलांना स्वयंपाक, कपडे, स्वतःची कपडे धुणे का स्वतःचं घर साफ करणे ह्या गोष्टी येत नाही तोपर्यंत समानता येणार नाही.
yes yes, right.
कारण मुळात विमेन डे असा साजरा करून उपयोग नाही की त्या दिवशी महिलांना महत्त्व द्या. म्हणजे बऱ्याचदा असं म्हटलं जातं की मुलींना असं नका सांगू की नीट वाग, त्यापेक्षा मुलांना शिकवा की तू नजर चांगली ठेव.
मुलांना
त्या पद्धतीने मुलांना आम्ही वेगवेगळ्याची सवय लावतोय, पुरुषांना ती सवय लागली, निश्चित या देशामध्ये समानतेची वागणूक येईल. सगळ्याच शाळांनी हे उपक्रम करावे, म्हणजे जेणेकरून शाळांमधून मुलं जी आहेत, माणसं जी आहेत त्यांना सवय लागेल आणि इनडायरेक्टली त्यांना ज्यावेळी ही कामं करतील त्याचवेळी त्यांना महिलांची किंमत कळेल. म्हणून हे कार्यक्रम आम्ही करतोय आणि असे बरेचसे कार्यक्रम करतो. Thank you.
खूप खूप छान वाटलं सर. आणि एक वेगळी कॉन्सेप्ट आहे आणि जसं तुम्ही बोललात की मेल फिमेलमध्ये काही फरक नाही कळला पाहिजे आणि परफेक्ट आहे आणि मलाही आवडलं. आणि मला असं वाटेल की बऱ्याचशा शाळांनी ही सुरुवात करावी की फक्त वुमेन्स डे स्पेशल नव्हे तर प्रत्येक वेळेस मुलींचा आदर करणं काय असतं ते हे आपल्या शाळेकडनं आपल्याला भेटलंच आहे आणि सगळ्या शाळांनी ही चालू ठेवावे. Thank you. हां, मस्त भाकर झाले. अजून एक, अजून एक, एक पण भाकर नाही झाली का तुझी? हा, आली भाकर झाली. ए बघ, मस्त झाली झाली. फुल प्रेशरने भाकरी करतोय व्यवस्थित. मम्मीकडे बघतो वाटतं तू भाकरी करताना रोज ना?
केव्हा केली प्रॅक्टिस?
हा बरोबर. म्हणजे यांनी भाजी पण ठरवली का करायची?
मग सगळ्यांना सोबत चटणी सांगितली ना, वेगवेगळ्या प्रकारच्या, कोणी पापडाची करेल, कोणी कांद्याची करेल, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या ते करणार आहे.
हा. सगळ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या चटण्या. म्हणजे नुसती भाकर नाही तर चटणी पण कळली, पण चटणी पण.
नाही, त्याच्यासोबत चटणी सगळ्या, कोणी लसणाची करेल.
हा. अरे अरे,
त्याला तेच म्हटले, छोटी छोटी कर.
हा, त्यांनी पिढवा अख्ख्या शाळेला भाकरी बनवायला.
शिक्षक लोकांना. ए बस झाली साई टाक.
हा. ए फिरो फिरो, मार पलटी.
खरं पाहिलं तर अजूनही म्हणजे मुलंच या ठिकाणी भाकरी बनवत नाही, तर मुली देखील बनवतात.
बघू रे भाकर तुझी. चलेगा चलेगा, उतना तो बहुत चलेगा. थोडी करत आहे त्यांच्याकडनं, त्याने जरा तवा वेगळा घेतला ना त्याने. लोखंडी तवा लगेच भाकर लागते.
बाबा, सॉरी, दोन भाकरी होऊन तिसरी भाकरीच्या मागं लागलाय. फुल फास्ट आहे हा माणूस.
थोडा जाळ कमी करा म्हणजे ते
माणूसच येतो आता, तर माणूस झालाय.
तो जाळ थोडा कमी करा म्हणजे छान आली. ते बघ,
लागली लागली ती. हा, पण नाही, छान केलं. एक, दोन, तिसरी भाकर चालू आहे त्याची, पण फास्ट आहे.
व्हेरी गुड.
सार्थक, काय होतं का नाही कुठे?
काय एक छान केली आहे. फोटो द्यायला दे, इकडे ठेव.
हा, इकडे बघू, इकडे इकडे हातात.
ते उचलते.
हे बघ, मस्त अशी भाकर केलेली आहे गोल, म्हणजे मुलींना पण लाजवेल अशी भाकर आहे याची.
अगं हातात धर बाळा.
मस्त, छान छान.
संदेश आहे सध्या आमच्या शाळेचा, कारण 8 मार्च आम्ही जागतिक महिला दिन साजरा करतोय. तर मुलांना मला हेच द्यायचं आहे की ज्या वेळेला तुम्ही कुठे बाहेर जाल त्यावेळेला मेस शोधायचा किंवा इतर खर्च करायचा सर्व.
बघू रे तुझी भाकर. परफेक्ट. शेंगदाणे मिरचीची चटणी बनवायला घेतली. शेंगदाणा, मिरची, लसूण परफेक्ट. बघ, सगळं आणलं मेजरमेंट. तू कधी शिकशील भाकरी? नाही, तुमच्या स्कूलवाल्यांना पण सांग, तुमच्या स्कूलवाल्यांना आमच्या मावशीचा ब्लॉग बघा आणि बघा कशी भाकरी शिकवतात आमच्या इथे स्कूलला. हा, पहिली भाकर अशी झाली, दुसरी भाकर परफेक्ट झाली. पहिली भाकर अशी झाली, दुसरी भाकर परफेक्ट झाली. झाली ना प्रॅक्टिस आता? फिरो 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 उलटी. चटणीला काय काय बनवते?
सगळे विद्यार्थी बसून घ्यायचे केवळ इकडे.
बस.
धन्यवाद सर, धन्यवाद. एकदा जोरात टाळ्या होऊ दे काटे सरांसाठी, कारण त्यांच्या माध्यमातून आपला
सवय आहे. मात्र शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं म्हणजे थोडंसं कठीण आहे. तरी मला.
माध्यमाची शाळा आम्ही एक पेन घेऊन चालवत असतो. तिथे जर आम्हाला तुमच्यासारखे लोक येतात, प्रोत्साहन देतात.
धन्यवाद. खरंच आपण वेळात वेळ काढून आलात आणि या कार्यक्रमाला शोभा आणली sir, धन्यवाद.
चटणी चटणी चटणी,
Thank you sir, thank you.
बाबा परफेक्ट.
म्हणजे काय, आम्ही फक्त बघायचं की टेस्ट करायची? हा, टेस्ट करायची आणि भाकरीचा आकार पहिले बघून तुम्हाला अंदाज येईल आणि त्यानंतर बसून खायचे.
2.
ठेवली होती ह्या भाकरी स्पर्धेमध्ये जे आपण भाकरी ठेवली होती, ह्या आपल्या ग्रुप वाईज भाकरी बनवलेल्या सुंदर अशी ताट्या बनवली आहेत. आणि इथेच परीक्षक म्हणून Rashmeeta Taware, काटे सर आहेत, त्याचबरोबर मुख्याध्यापक वामन सर आहेत. आणि प्लेटी बघून असं आम्हाला सुद्धा वाटतं की खऱ्या अर्थाने खायला आत्ताच खाणे गरजेचं आहे, पण परीक्षकांना परीक्षा करायची आहे, त्यामुळं ते सुद्धा आता बघतील. मी Rashmeeta Taware, त्याचबरोबर काटे सर आणि मुख्याध्यापक वामन सर यांना विनंती करतो की आपण असते या याच्यामध्ये प्रथम क्रमांक काढायचे, चव आकार याच्यानुसार आपण नंबर काढणार आहोत. Thank you. भाकरी बनवणारी स्पर्धा, पहिला आणि दुसरा क्रमांक काढायचा आहे.
स्पर्धा. हां, इथं सगळे खाऊन तर बघणार आहे मी सगळ्या पोरांच्या भाकरी कशाही असं तरी खाऊन बघणार आहे. मेहनतीने केलेत.
This is perfect.
आमचे ABP माझाचे पत्रकार काटे सर, त्याच्यानंतर अभिलाष
परफेक्ट.
अरे तोंडाला पाणी आलं आमच्या.
हे सर बोलतायत की आमच्या तोंडाला पाणी आलंय.
हा, सिरियसली. सकाळचा नाश्ता, सकाळचा नाश्ता.
नाश्ता सर बघून घ्या सर.
ही कार्तिकची, सार्थकची भाकर आहे का? This one is perfect sir.
मुख्याध्यापक वामन सर, मुलांना सुद्धा कौतुक बघा ना किती आहे आपल्या भाकरी ज्या
बघू एक मिनिट, ही बघू, ही बघू.
ही कसली भाकरी आहे?
बनवली ही बाजरीची आहे
ही बाजरीची आहे.
चटणी आहे, मस्त बनवलेली आहे.
कोणी बनवली?
हां,
आणि टेस्ट घेत आहेत सगळेजण.
आपण टेस्ट करतो ही, बघूया.
हे तिखट नाही ना?
सर एक मिनिट सर, एक नंबर आहे,
नाहीतर मला कामाला जायच्या ऐवजी घरी जायला लागेल.
कसं वाटतंय काटे सर?
बातमी
एक नंबर
भाकरीची टेस्ट घेतलेली आहे, कसं वाटतंय?
बातमी ना
मिरच्या किती टाकल्यात रे त्याच्यात?
मस्त आहे.
बातमी करायच्या ऐवजी मला घरी जायला लागेल.
ही भारी आहे.
मॅडम तुम्ही देखील भाकरीची टेस्ट घेतलेली आहे, कसं वाटतंय?
एक नंबर आहे, मस्त मस्त. म्हणजे पहिल्यांदा त्यांनी बनवले असेल कदाचित, पण खूप भारी बनवले. सॉफ्ट आहे
सचिननी
चटणी घेतो.
है ना?
काटे सर, अभिलाष डावरेजी आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आमची शाळा आहे ना
हे काय बनवलंय? चटणी काय आहे?
चटणी ठीक.
ही संपूर्ण महाराष्ट्रात जाईल.
चटणी
हॅलो, एक भाकरी चटणी असेल.
काय सुंदर भाकरी केली बघा ना.
ठेचा पण भारी आहे है ना?
ओके
ते तिकडे बघून येऊ द्या, नाही तर बोलते ना इकडचं आम्ही चालू झालं. थांब एक मिनिट.
सर बघून घ्या सर. सर सर सर
खाऊन ना, मस्त आहे, एक नंबर आहे.
नाही, खरंच छान बनवले.
हे काय काय खाल्लं? काय हे दोन
हे दोन, हे तिन्ही मी सगळं खाल्लंय. ही भाकर बघायची होती.
चव आकार,
हां, मी
नंबर कोणाचा द्यायचा सर याच्यात?
चव आकार समान तुम्ही बघून घ्या.
कन्फ्यूज, आता कन्फ्यूज झालंय.
सगळ्या पोरांनी चांगल्या बनवल्या.
चव आकार.
मग हे पण काय की ज्वारीची बनवणं कठीण आहे, कर्तव्य आहे.
हे बनवणंच मोठं धैर्याचं काम आहे.
मग
अहो आता ना खरं सांगतो सर, आता ना तुम्ही भाकरी खाताय ना, खरं सांगतोय ना, आमचे पाहुणे मंडळी भाकरी खाते ना तर आम्हालाच वाटते आता भाकरी आम्हाला पण खाणे गरजेचं आहे.
शूटिंग घ्या ना.
खऱ्या
खरंच खाणे गरजेचं आहे आणि खूप छान असे बनवले, सगळ्यांनीच छान बनवले.
अर्थानं मी इथे पहिला आणि दुसरा क्रमांक.
मला खाऊन दे ना, चल.
जरा मुलांनी आता लांब जायचंय, मुलांनी सगळ्यांनी लांब जायचंय.
तांदूळ
तांदळाची, ही तांदळाची,
आता इथे सिलेक्शन होईल पंचमंडळीमधून.
ही पण करामत असते बनवायची.
नाही बनवता येत नाही लवकर.
ही एक नंबर, ही परफेक्ट आहे, सॉफ्ट आहे. ही पहिली, ही दुसरी जाईल,
ओके थांबा जरा, आता सगळी मुलं जरा बाहेर जातील, मुलं जरा पाठीमागे, सगळी मुलं मागे.
ही दुसरी.
सर एक
कम्फर्ट. कुठे गेला रे तो चार
चटणी
बरं बरं बरं
भाकरीवाला?
दिले
त्याची प्लेट आहे ना, ती प्लेट करून ठेवू आपण.
चटणी भारी बनवले
एवढे तिखट दिले पण
दादा ती प्लेट आहे ना सरांची, ती प्लेट आपण वेगळी ठेवून देऊ.
त्याने, आपल्याला बघून गेलं, आपल्याला बघून तिकडे बनवलंय. एकदाचा नंबर द्या मला तिचा.
मला माहित नाही.
ए मुलं सगळे बाहेर
अरे जर तिखटनी
1 2
मुलं बाजूला व्हा.
जर प्रॉब्लेम झाला तर ही बातमी आज जाणार नाही, उद्या परवा जाईल.
तर ही पूर्ण करपलेली आहे
नाव काय?
करपलेले.
आणि हिच्यामध्ये तसं काय नाही आहे.
ग्रुप नंबर काय?
एक मिनिट, ग्रुप नंबर 9 थांबा एक मिनिट, त्यांचा हे होईल.
9 9 9
ही 2
चटणी पण व्यवस्थित केली,
ग्रुप नंबर
व्यवस्थित आहे.
भाकरी पण व्यवस्थित आहे, करपलेली नाही.
ही 2 2
आणि
ग्रुप नंबर 6,
आणि ही 3 3 द्या.
ही त्यांना तीनला घ्या, कारण हिच्यामध्ये सॉफ्ट आहे, कारण तशी जशी
ग्रुप नंबर
सॉफ्ट आहे, तशी तशी आहे, परफेक्ट आहे ही भाकर.
हवी तशी आहे.
हा किती आहे ग्रुप नंबर?
10 10.
10. एक मिनिट,
मस्तच भाकरी झाल्या, मस्त, खूप छान, खूप छान. म्हणजे त्यांना मार्क देण्यासारखे नाहीच आहेत, पण खूप छान भाकरी झाली.
आपले ग्रुप आहे, 1 नंबर ते 10 नंबर पर्यंत ग्रुप बसून घ्या, लवकर लवकर बसून घ्या.
अरे हे भारी बनवलेली, कोणी बनवली
हे
आपल्याला अजून कार्यक्रम
डिझाईन?
चटणी बिटणी ते मिरची
बाकी आहे,
कोणी बनवले?
बिरची बनवून करून त्याला प्रेझेंटेशन परफेक्ट,
हे मस्त भारी. हा ना, हे काय मी आता बघितलं याच्याकडे.
खूप कार्यक्रम बाकी आहे,
प्रेझेंटेशन परफेक्ट केलंय.
हा
खूप कार्यक्रम बाकी आहे, बसून घ्या लवकर, 1 मिनिट बसून घ्या.
भाकरीमध्ये गडबड झाली ना तुमच्या.
ते चालायचं शिकाय ओरल्यावर्षी
अरे तीन तीन ग्रुप बसून घ्या फक्त, तुमचं बक्षीस आहे.
काय करताय?
केली
1 मिनिट.
हा, सरांनी बीपी साहेब फोन करून सांगितलं भाकरी मला पण पाहिजे दोन देऊ.
मग आता पुढच्या वर्षी
अरे 1 नंबर ग्रुप, 1 number group,
ते बोलले मी खाणार आहे, बोलले भाकर.
पण मस्त केले, मस्त केले
हा मस्त.
त्यांना आवडले ते तू बोलले तुला.
ना, सॉफ्ट आहे एकदम.
group number 3, ए लवकर.
म्हणजे येतं मुलांना.
ग्रुप नंबर 3, ग्रुप नंबर 4, ग्रुप नंबर 5, 1 मिनिट
हा, ही भाकर लवकर सॉफ्ट नाही होत, हिला बॉईल करावं लागतं तेव्हा ती सॉफ्ट होते.
लगा.
सर बहुत अच्छा लगा.
तू भाकरी बनवून भाकरी एक बना सका
हाँ सर, बना सका मैं.
<laughs>
अच्छी तरह से.
हाँ, एकदम सही तरीके से, घर वालों का साथ और ये जो जिगरी यार है मेरा, इसकी वजह से.
आणि त्यामुळे तुम्हाला प्रथम क्रमांक आला. खऱ्या अर्थानं प्रथम क्रमांक आला. परंतु सगळ्यांच्याच भाकरी खूप सुंदर होत्या आणि त्याच्यामध्ये क्रमांक काढताना सुद्धा परीक्षकांना सुद्धा खूप प्रॉब्लेम आले.
कन्फ्युजन. सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की हा कार्यक्रम राबवल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं? म्हणजे मुलांनी भाकरी केल्यानंतर, म्हणजे आता आधी तर तुम्ही मला सांगितलंच होतं, बट एक चांगली कॉन्सेप्ट आहे, तर आता तुम्हाला भाकरी झाल्यानंतर मुलांच्या बद्दल काय वाटतंय?
मुलांच्या मनामध्ये एक स्वत्वाची जाणीव निर्माण झाली, स्वतःचं स्वतः करू शकतात.
येस,
नंबर 2, स्त्री पुरुष समानता झाली.
ते
कोणताही मुलगा आता आईकडे किंवा बहिणीकडे वाट बघणार नाही आहे, कारण का त्यांच्या आता त्याला गरजच नाही आहे. मुळात त्याला स्वतःला भाकरी बनवता यायला लागली.
भाकरी येतात
आणि शाळेचा मुळात दृष्टिकोनच तो होता की मुलांना स्वतःला स्वतःचं भाकरी बनवता आलं पाहिजे.
तो होता. आलं पाहिजे.
आणि एक मला जाणवलं की आता मुलांच्याकडनं बोलताना एक जाणवलं की आता सर आम्हाला मॅगी नको, आता आम्हाला वडापाव नको, आता आम्ही घरामध्ये जरी आई वडील नसतील तरीसुद्धा आम्ही आमच्या भाकरी करू शकतो.
मॅगी नका,
खऱ्या अर्थानं आम्हाला खरं ना आज सार्थकी झाल्यासारखं वाटते की हा जो उपक्रम महिनाभर आम्ही तयारी करत होतो, या महिनाभर तयारी करत असताना या उपक्रमामध्ये मुलांना स्वतः घरी ज्यावेळी ते भाकरी बनवायला लागले ना, तर त्या मुलांचे वडील त्यांना बोलायला लागले, हे बाईचं काम आहे, करू नकोस.
भाकरी बनवते व्हायचं काम
आमच्या मनाला स्वतः मनाला सुद्धा खूप खराब वाटायला लागलं की असं नाही आहे. आम्हाला पटवून द्यावं लागलं पालकांना की बाबा रे असं नसतं, मुलगा आणि मुलगी समान आहेत, फक्त दोघांचंच काम नाही आहे, महिलांचं आणि मुलीचं काम नाही भाकरी बनवणं.
समान आहे.
आणि आज सुंदर एवढ्या भाकरी बनवल्या ना, खऱ्या अर्थानं भाकरी सुंदर बनवल्या. आणि रश्मिता, तू येऊन ना कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं शोभा वाढवलीस.
Thank you, thank you, thank you sir, thank you so much.
कारण काय की आज सिलेक्ट करताना, भाकरी सिलेक्ट करताना आम्हाला प्रॉब्लेम यायला लागला.
मी स्वतः कन्फ्यूज झाली होती.
नाही, खऱ्या अर्थानं भाकरी बनवताना सगळ्यांच्या सुंदर भाकरी आणि सगळ्यांच्या सुंदर भाकरीमध्ये निवड करताना आपण आपण स्वतः बुचकाळात पडलो की या मुलांनीच बनवलेल्या भाकरी आहेत का?
कर बनवल्यात का?
आणि खूप छान. आणि तुम्ही असेच आमच्या शाळेमध्ये येत जा कार्यक्रमाला आणि तुमच्या माध्यमातून हा कार्यक्रम सगळ्यांपर्यंत जाईल.
नक्की नक्की सर, खूप सगळीकडे पोहोचेल.
मराठी शाळा वाचली पाहिजे आणि मराठी भाषा ही वाचली पाहिजे.
अच्छा अच्छा, वाचली पाहिजे आणि आपण वाचू आणि आपण जपू तरच त्या गोष्टी चालू राहतील.
नक्कीच.
कारण की असं मुलांना शिकायला भेटेल तेव्हाच त्यांना पालकांनाही वाटेल की शाळेत नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतात, तर या शाळेत टाकायला काय हरकत नाही. धन्यवाद सर तुमचा, तुम्ही इतका मोठा कॉन्सेप्ट तुम्ही विचार केला आणि त्यासाठी मलाही खूप बरं वाटतं. तर मी बऱ्याचशा शाळांना सांगेन, माझ्या थ्रू सांगेन का प्लीज तुम्ही असं काहीतरी राबवत जा ज्याच्याकडून मुलांना रोजच्या गरजा गोष्टी शिकल्या पाहिजेत.
नाही, खऱ्या अर्थानं म्हणून तिथं टॅगलाईन दिली, माझी शाळा माझी भाकरी.
बरोबर. हां, माझी बात परफेक्ट.
आणि ही माझी शाळा काय करते, तर माझी शाळा मला भाकरी बनवायला शिकविते.
भाकरी बनवायला शिकवते.
आणि खऱ्या अर्थानं आपला आजचा उद्देश आहे हा सफल झाला. Thank you. Okay.
Thank you, thank you.
पहिल्यांदाच घडत असेल, जरी घडत असेल, घडलेच नाही तर, परंतु आपल्या शाळेने जो कार्यक्रम घडवला असा कार्यक्रम इतक्या उत्साहामध्ये पोरांनी इतक्या सुंदर भाकरी बनवल्या की महिलांना सुद्धा लाज होतील अशा भाकरी बनवल्या. आणि टेस्ट काय होती मॅडम, एक नंबर
मस्त, एक नंबर.
धन्यवाद सर.
टेस्ट.
धन्यवाद. आता.
हां.